अरे अरे, हे काय झालं? हे काय झालं बापा? तुम्ही कसं काय? अरे बाबा, कसा काय अचानक हा माणूस माझ्या ट्रक समोर आला. अरे बापरे. अरे भाऊ, अरे भाऊ, पाणी पिता काय? अरे भाऊ. अरे अरे, थांबा थांबा भाऊ, तुम्हाला माझ्या ट्रकात टाकून मी दवाखान्यात नेतो. फिकर नका करू. काय राजा, तुम्ही काय टेन्शनमध्ये होते काय? एकदम आले. मी किती ब्रेक दाबायचा प्रयत्न केला, पण माझे ब्रेक दबलेच नाहीत. मी तुम्हाला दवाखान्यात नेतो. फोन आहे का तुमच्यापाशी? अरे बाबा, याच्या घरच्या फोन लावून सांगतो, पाहतो नंबर गिंबर आहे का याच्यात तो. नाही नाही, दवाखान्यात दाखवतो बापा मी. अजून नाही तर माझ्यावर पोलीस केस होईन काय? नाही नाही, झालीच चालते पोलीस केस, पण जीव महत्वाचा आहे बापा. लेकरा बायावाला माणूस अशीन, लेकरा बायावाला माणूस अशीन. मी बी लेकरा बायावाला माणूस आहो. नाही नाही, लहान लहान लेकरं असतील बिचारे. दवाखान्यात नेतो बापा मी याले. झाली झाली केस मायावर, पाहून घेईन, काय होईन तर होईन. मग नोकरीत जाईन ना ड्रायव्हरची, अजून काय होईन? नाही, पण मी नेतो पण. हा, दवाखान्यात नेतो मी या माणसाले. भाऊ, तुम्ही फिकर नका करू, दवाखान्यात चला.
काय तुलून राहिली व हे थोबी? थोबा, अय थोबा, थोबा व. झाले का व काम धंदे झाले? कोण आहे हो मा? अ माय, आली बाई ही बुडी. भले बाई बोर करते तो तरी. मला हिचा आवाज समजत नाही काही नाही. हा, हा, मावशी आली, थांबा. ये मावशी, ये. काय तलून राहिली व तिकले? काही नाही व मावशी, जसं घर टापटीप करून राहिली होती. जमले की नाही आता? हा? <laughs> सामान गिमान चांगलं लागलं की नाही? दमलं, दमलं आता, दमलं. पण व एवढं मोठा बंगला छोडून आली ना तू या झोपलीत लायाले, बावले. झोपलीत लायचीन का मग? बंगला त्या दोघी जणी लायतीन आणि तू झोपलीत लायचीन काय? नाही व मावशी, मी काय एवढी चांगली आहो काय? मग आता ते कसं आहे, सध्याशी काही दिवस आली मी राहायले, मग करतो मी दांगडं बंगल्यात जायसाठी. <laughs> आपले विचार लय पटतात बिचारे, <laughs> विचार लय पटतात आपले. हो मावशी. <laughs> तुई आई गेली का व? गेली माई आई. मावशी, माया नवऱ्यानं उबारानं काढून दिलं ना मा मायले. जात नव्हती व माई माय, उबारानं काढून दिलं. अन तुया कचं काय जाऊ दिलं मग ती आईले? हा, कचं काय जाऊ दिलं? उबारानं काढून दिलं तर? तू पोलगी आहे ना तिची, पोलगी आहेस ना तू? माया काय चालते व मावशी आता, उबारानं काढल्यावर मुगत बसा लागलं मले. असं जल्लाद आहे व त्या नवला त्या छाछू सारखा. आलती का ती छाछू, आलती का त्या घरी? नाही ना मावशी, पाय ना, हा, जब्बर बोड्याची आली नाही, विचारपूस केली नाही, कशी राहते, काय राहते, लेकरं घेऊन, काहीच नाही. तू तरी किती खेप आली, किती काळजी आहे तुले माई. हो मग, तू माया पोली सारखी आहे, माझ्या ताईजी आहे ती. अरे, फोन वाजू राहिला मावशी माया. हा, बस तू बस, हा, मी आलीच. कोणाचा फोन आहे पाहून येतो.
सांग बाई, आमची बुडी काही गरज जायची. इकडे या म्हटलं, इकडे ये जा. थांब बुवा, थांब, गलीवर बचू दे मला तिच्या धली. सांग बाई, काही गरज नाही पण उचापत धंदे करायची. या वयात मुकाट्यानं बसा आणि दिले ते खान जमीन तसं राहा बाई या वयात. माय बाई, काय करा तुमचं? काय आला तुम्ही इथं? हा, अरे पा, काही कमी जास्त बोलू नका म्हटलं. हा, इकडून तिकडे काही करू नका. कसं आहे माहिती आहे का, आपल्याला काही करावं लागत नाही. आपल्याला ते ती सासू आपल्या संग चांगली राहते आणि ती चांगली राहते. आपल्याला काहीच करावं लागत नाही. त्या घरातले ते पायात बसतील. हा, असं झालं बाई, तसं झालं बाई, शिल्लकच्या गोष्टी काही करू नका आणि माया भोवती काही भांडण आणू नका. काय केलं बा म्या? काय केलं? काहीच नाही त्याला माहिती, विचारून दे जाय. हॅलो, हॅलो, कोण बोलते?
हॅलो, अरे बाई, हे इथे तुमच्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट झाला, इथून बोलून राहिलो मी.
काय का? कुठून बोल राहिले तुम्ही? कुठून? माझ्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट झाला? कसं काय बापा? कसं काय झालं बापा हे? बापा रे, देवा, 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 काय?
अरे भाई, तुम्ही काही घाबरू नका बाई, तुम्ही काही घाबरू नका. कोणी आहे का अजून घरी आहे काय? हा? मी दवाखान्यात घेऊन चाललो, त्याला काही जास्त लागलं नाही, चांगली तब्येत त्याची. मी दवाखान्यात घेऊन चाललो. माझ्या ट्रकच्या पुढे येऊन त्यांनी धडक मारली बाई. टेन्शन नका घेऊ, कोणी असेल तुमच्या घरी त्याला फोन द्या. टेन्शन नका घेऊ, टेन्शन नका घेऊ. तुम्ही फक्त मेन हॉस्पिटलला चालले या.
हो बापा, भाऊ, तुम्ही काळजी घ्या बापा माया नवऱ्याची. बरं, आली, आलीच मी. हो, हो भाऊ, तुम्ही भाऊ काळजी घ्या, काळजी घ्या बापा. मी आलीच बापा, आलीच मी. काय झालं बा? काय झालं बा थोबा? <laughs> काय सांगू, काय सांगू मावशी तुले, बाय बाई, पद्माबाई, काय सांगू माय, माय नवऱ्याचा ॲक्सिडेंट झाला माय बाई. बापा रे, ओ माय शोभाबाई, कुठं झाला माय ॲक्सिडेंट? माय, माय बाई, तुमच्या घरी फोन करा ना तुमच्या सासूले. अन कोणी कोणी जाईन बा त्याला आणायले. कसं काय झालं हो थोबा हे? माया घरी? काय बोलता तुम्ही पद्माबाई? माया घरी? माया घरी तर मी अजिबात फोन नाही करत. त्या मेलेला तर आनंद होईल की माया नवऱ्याचा ॲक्सिडेंट झाला म्हणून. नाही, नाही, ते काय कामात पडतात माया? मला घरच्या बाहेर हाकलून दिलं ते ना, म्हणूनच झालं हे सगळं असं. अजून त्याला चांगली मजा वाटेन की बरं झालं, बरं झालं. नाही, नाही, मी मा मायले फोन करतो. शेवटी माई मायच माझ्या कामात पडीन. मी मा मायले फोन करतो, मायले बोलावून घेतो. हो, तोल, तोल, त्या मायले फोन कर, माय बाई, शेवटी ती माय आहे, भाऊ आहे. ओ my Shobhabai, तुमची माय दुसऱ्या गावाला राहते, ती ये लोक कायले एवढी वाट पाहता? तुमचं घर आहे माझ्या गावात, वडकी पाडकी आहे, पैसा आदला आहे. लावा ना माय बाई घरी फोन. हा, शेवटी कसं असते, सुखादुखात आपल्याच कामात पडत असतात, परकी नसतात पडत. नाही, तुमची माय आहे, ती परकी नाही आहे, पण तुमची माय दुसऱ्या गावाला राहते म्हणून म्हटलं बरं बाई. हा, किती झालं म्हटलं, कसं आहे, पाण्यात काठी मारल्यानं पाणी का फाकते काय? तसं आहे ते. आता चालतंच आहे माय घर म्हटलं तर भांडणं, एवढा खायला माय राग करता, तुमच्यावर टाईम आहे आता, तुमच्या लाईनी लाईनी लेकरं आहे. हा, लावा माय ताईले फोन लावा, सासूले तुमच्या देराले फोन लावा, जातीन तीन आणतीन त्या बुवाले.
अजिबात लावत नाही, अजिबात नाही. बरं आहे माय, नाही लावत तर. काय माय, ही खरं कर्माचे फळं भेटले बाई हिले. आ खरंच, पण बायकोचं पुण्य नवऱ्याला कामा येतच तसं म्हणतात बरं. हिने चांगलं पुण्य केलंच नाही ते म्हणून तर या बोरे भोगा लागलं. हा, कर्म हिने केले पण भोगताय भोगा लागली बिचाऱ्याले. बरं आहे माय, तुमच्या मनानं लावसान लाव माय, माय सांगणं काम होतं. माय बाई, काही लागली मदत तर सांग जा. आता किसनाचे बाबाही घरी नाही, ते बी ॲटो घेऊन गेले. ते आले म्हणजे पाठवीन त्याले दवाखान्यात. हं? येतो बाई मग आम्ही. चला चला बरं आता बाई. हा हो बा, जातो आम्ही. ताई तिथं दे बाई, ताई दे त्या नवल्याची. हो हो, जा तुम्ही, मी या मायले फोन लावतो. माय बाई, खरंच पण खरं दुसऱ्यासाठी जर गड्डा खणला स्वतः जाऊन पडायला लागते त्याच्यात. हा, दुसऱ्यासाठी गड्डा खणते ही, म्हणजे नवऱ्याला असं झालं. हा, कशाला कोणाचं वाईट चिता लागते बरं? जशी करणी तशी भरणी. मायले फोन लावतो आणि बोलावून घेतो. मग माय माय शेवटी माय आहे माई. एक हे काय डुकरी नाही सासू, हा काहीच कामाची नाही. उलट तिला चांगलं वाटेन, तिच्या मनाले वाटेन बरं झालं ॲक्सिडेंट माया पोराचा, माईच्या नवऱ्याचा बरा झाला तर मी ना कशी भोगून राहिली असं वाटेन त्या डुकरीनले. ती लावतच नाही मी फोन कुत्रीले. त्या घराच्या बाहेर काढलं ना तिनं. मले हाकलून दिलं त्या पाहुण्यानं. आता राय म्हणा एकटा. हं? मले काय काय घर नाही दार नाही का मले? मग अव अव जानकी, अ जानकी, चांगला आंब्याचा रस कर बाई. हा, चांगला पोट भरून रस खातो. लय दिवस झाले रस नाही खाल्ला. म्हटलं लेकीच्या घरी जाईन, तूप रोटी खाईन, जाडी जोडी होईन म्हटलं. खायचं माय जवायनं दिलं हाकलून. भांडण लावता म्हणे तुम्ही, शायना तोंडाचा म्हणे. कायले भांडण लावू मी? आम्ही कायले भांडण लावू? हां बोला आता बाई, तुम्ही बोलावलं का मला? अव हो जानकी, चांगला आंब्याचा रस कर, मस्त वरपतो आज. हा मस्त तूप टाकून चांगला घटघट करजो, पाणी नको टाकजो. हा दूध टाकजो दूध, मायापुरता घटघट कर, मग तुम्हाला लागलं तर पाणी टाकून खाजा. बरं, अजून काही? अजून काही सांगा ना अशी तर फरमाईश. आंब्याच्या रसासंग काही कुरड्या शेवड्या अजून काही करावं लागते काय? अजून म्हणसान मग हे नाही केलं आणि ते नाही केलं. चकली सगळे एकखट्टा सांगून द्या, म्हणजे कसं चूल पेटवली एकदार की मग ते घडीघडी हे करायचं काम नाही. नाही मग चुली चुला सांगता मला एक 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 एक. आताच सांगून द्या काय काय खा वाटते तुम्हाला इथं. कर ना मग, शेवड्या कर, सांडोळ्या कर, तोय कुरड्या तोय, पापड तोय. हा, आणि कुरडीन रस तर भला साजरा लागते बिचारी. हा कर कर, लय चांगली जेवतो आज मस्त.
आई, आई, जानकी.
काय झालं रे? काय झालं तुले? एवढा घाबरत घाबरत भेट भेट आला, काय झालं? काय काय कुत्र कित्र मागा लागलं का तुया? काय झालं व तुम्हाला? एवढे काऊन असे हे करून राहिले? पाणी गिनी देऊ काय? त्या उन्हात पळत धावत आलेत का बाबा? का पडले कुठे?
अरे बाबा, आई आई आई, शोभाच्या घरच्या पाहुण्याचा ऍक्सिडेंट झाला.
आता माय बापा बापा रे, तुम्हाला कोणा सांगितलं?
अहो फोन आलता ना, बाईचा फोन आलता ना. आई चल बरं लवकर.
हो आता बाई, तर तुमचा आंब्याचा रस नंतर खाजा. जा बरं पहिली. पाहुण्याचा ऍक्सिडेंट झाला म्हणते, कितीक लागलं कितीक नाही. <laughs> हो, आता पहिले की नाही, पा बरं काय झालं? अन बहुतेक डोक्यात फरक पडला वाटतं त्याच्या. अशी अशी एकदम गोष्ट नाही सांगा लागत तुम्ही, तरी पसली नाही ती गोष्ट. पागलसारख्या हसूनच राहिल्या, भूतनीसारख्या दात काढून राहिल्या.
ओरे आई, आई, काय झालं तुले? आई, आई, टेन्शन नको घेऊ. जास्त लागलं नाही की पाहुण्याले? चांगला होते पाहुणा.
चांगला झाला नाही पाहिजे तू उभा राहा वानाचा, समजलं का तुले? चांगला झाला नाही पाहिजे. मा येऊन लय टेन्शन घेतलं वाटते बापा. कसं कसं बोलून राहिला या तू.
आई, टेन्शन नको घेऊ ना, काहीच झालं नाही ना आई. आई, तू काय बोलून राहिली?
बरोबर बोलून राहिली मी. मले घराच्या बाहेर काढलं का त्यानं मले? मले कसा देवानं बदला घेतला. असंच पाहिजे उभं राहिले. काही जाऊ नको, काही गरज नाही. मी जात नाही आणि तूही जाऊ नको. ॲक्सिडेंट झाला म्हटल्यावर पोलीस केस, आ लफडे अजून साऱ्या गावाची आपल्या मांग. आपल्याला काय घरदार नाही काय? आपल्याला काय संसार नाही काय? लेकरं बायवाले नाही का आपण? नाही, आपण आपल्या घरात राहिलं पाहिजे. कोणाच्या घरात नाक नाही खुपसलं पाहिजे. तोच चलवा द्या म्हणे असा. आत्ता कसा आपटला म्हणा, कसा ॲक्सिडेंट झाला म्हणा, मेल्याचा मुर्दा बसवला, सराफला त्याले माया. समजलं तुले मनोहर? जाऊ नको आणि मी जात नाही. काय करू नको शोभीले फोन. बरं झालं तर. माय कशी आहे होई माई सासू? माया की कैदाची नाही माय बाई, स्वतःच्या पोरीचं एवढं वाईट चित्ते.
आई, तुला मानसिक शॉक लागला वाटते गडे. चाल बरं दवाखान्यात तू.
ए चुप बस रे, सगळं डॉक्टर जागेवर आहे म्हटलं माय. मग मले बोलला होता तो हरामखोर. धन्य आहे हो माय, धन्य आहे बापा. एवढा कठोर मन करायला खरंच बापा लय मोठं हे पाहिजे बापा कलिजा. धन्य आहे बापा. <laughs> लेकरं आले तर घरात कशी रौनक आली. ए पाय, <laughs> खरंच लेकराशिवाय घर नाही बरं. माय बी माय एवढं गोकुळासारखं घर. हा माय लेकरं खरंच त्या त्या एका बाई पायी माय लेकराची वन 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 होऊन राहिली.
चाल नाही तर बाहेर खेळू आपण. इथं नाही का बॉल लागीन ना, मग काचा गिचाले अजून काच फुटीन ना.
नाही रे दादा, बाहेर नाही, बाहेर ऊन आहे, इथंच खेळतो आम्ही. आजी, इथंच खेळतो मी घरात, लागू देत नाही मी कशाले बॉल. <laughs> खेळा खेळा, आरामशीर आरामशीर खेळा पण हा.
का रे विलू, गुड्डू, सांगून आले की नाही तुमच्या मम्मीले? इथं इकडे तिकडे पायात बशीन अजून कुठे गेले कुठे गेले.
कुठे काळजी आहे तिले, कायची पाहिजे ती? आता किती वेळची गेला तर अजून तर काही निरोप नाही, काही नाही, काहीच नाही. नाही काकू, मोठी आई, आम्ही सांगून नाही आलो. आणि सांगून आलो तर मग आमची आई आम्हाला येऊ देत नाही ना, म्हणून आम्ही चाट मारून आलो तिले. तिले माहीतच नाही. ती तशी बी फोनवरच बोलत राहते आजीसोबत. काही माहीत नाही तिले. तिचं काही लक्ष नसते आमच्यावर. जेवलो काय, कुठं खेळतात काय, काहीच तिले आमचं पर्वा नाही आहे.
हो हो, माहीत आहे मला. इथंच कुठे तुमची पर्वा करत जाय, ती सगळं आम्हीच करत जाऊ. आता किती वेळ झाला तुम्हाला येऊन, अजून तिचा निरोप नाही. कुठे गेले, काय गेले लेकरं?
सांग माय बाई, सांगून बी नाही आले हे लेकरं. खेळा मग खेळा, जाऊ दे, आपचीन पायत पायत तुम्हाला.
अरे आई, आशा, हो हो, मी चाललो. दादाचा ऍक्सिडेंट झाला अरे दादाचा.
ओ my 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 बाई, कोणाचा ऍक्सिडेंट झाला बाबू? हरीचा? कुठं?
अरे आई, मला आताच फोन आला होता, तिकडं झाला बाळापूर रोडकडे. मी बी चाललो आई.
काय झालं, काय झालं बाया बाबाले, काय झालं? मी पण येतो.
काही नाही हो बाई, काही झालं नाही बाबाले. बाबाला दवाखान्यात नाही, तुम्ही बाबाला लागलं की नाही, तुम्ही आजीजवळ बसा.
नाही रे बापा रमेश, मी बी येतो, मी बी येतो बापा. मला घेऊन चाल, मला घेऊन चाल. आणि ते बाबाला फोन लाव भाऊ, त्या बाबाला फोन लाव.
आई, तू कुठे येतो? मी येतो पाहून. जास्त काही लागलं नाही म्हणे, तर एका माणसानं फोन केला, ट्रकले त्यानं धडक दिली. हा, त्या ट्रक ड्रायव्हरनं दवाखान्यात नेलं, फोन केला मला. तब्येत चांगली आहे त्याची. आशा वहिनी, आईले सांभाळ जा, मी आलोच.
नाही रे बाबा, जाऊ नको ना, मला घेऊन जाय ना बापा. अरे देवा, काय झालं रे बापा हे?
आता बाई, या इकडे, स्वतःला सांभाळा तुम्ही, काही होत नाही. या इकडे बसा बरं. अशा पाणी आण बरं आईले. हो आता बाई, येणी एकदम सांगायला पाहिजे का पण ही कशी आहेत काय माहीत. बसू द्या, बसा बसा आता बाई, मी पाणी आणतो. आता बाई बसा ना इकडे बसा, रडू नका ना लेकरं हो, रडू नका, तुमच्या बाबाला काही होत नाही. आता बाई सारा ना आपण नाही तर मग शोभाच्या घरी चाललं जाऊ. हां, तिच्याकडे बसू, तिला माहीत आहे नाही आहे.
हो माय बाई, चाल बापा चाल. काय माय बाई, जगात माझी सजा माय पोराला भोगा लागली. चांगली वागली असती. बायको चांगली पाहिजे बाई, बायको चांगली पाहिजे, घरची लक्ष्मी चांगली पाहिजे. माया पोरानं काही केलं पण त्याला शिक्षा भोगायला लागली. दुसऱ्यासाठी गड्डे खणत राहते, नसं होते आपल्याला, असं खणत असते मग.
काय झालं माया बाबाले? आजी, आजी, चाललं माया घरी, माझ्या आई रोड चाललं आजी.
हो बापा, चाल चाल, त्या घरी चाल.